ते आपण डायविंग पूलकडे आहे आणि त्याच्या अराऊंड सत्तावीस मीटर सत्तावीस फुटापर्यंत आपल्याकडे पाणीची प्रक्रिया आहे तर मी पहिल्यांदा सर्व सांगली जिल्ह्यातल्या रहिवाशांसाठी अपर्यंत करू शकतो तर त्या आज रोजी तरी सुद्धाही पुराचा धोका दिसत नाही परंतु काही लो लँक एरियाजमध्ये जर वरती अनेक जास्त पाऊस असं सांगितलं झाला तर आपल्याकडे थोडं लो लँक एरियाजमध्ये पाणी येण्याची शक्यता आहे त्यासाठी सगळ्यांनी तयारी ठेवायची आणि म्हणून मी सगळ्यांकडे तपासणी करतो त्या शहरामध्ये सुद्धा कुठलाही आला पण थोडा पाणी वाढण्याची शक्यता आहे सर्वांनी सतर्क राहा आणि आपल्या शहर भागासाठी जे आपल्या मित्राच्याकडे जे ॲप तयार केलेले आहे सर्वांनी जे ॲपमध्ये अपडेट्स फॉलो करत चालव मी कुठलाही अफवावरती विश्वास ठेवू नये आणि कुठलाही पुरुष परिस्थिती जर आली तर हा फेस करण्यासाठी आपल्या सगळे यंत्रणा मदत आहे आपल्याकडे डी आर एफची मदत पण तैनात आहे कुठलाही काळजी करायचा किंवा वरी करायचं आणि पुन्हा मी सर्व नागरिकांना मी विनंती करतो की जर आम्ही सगळ्यांना एका सर्वेवरची सांगितलेली आहे की तुमची जे आवश्यक वस्तू आहे ते करून ठेवावं जर तुम्हाला रेस्क्यू करायचा वेळ आली मोस्टली आम्ही आमचा होप आहे की तेवढा परिस्थिती येणार नाही तर जर रेस्क्यू करायचं होप आली तर लगेच आपण निघू शकतो सर्वांनी आपलं नियरेस्ट ने निवारा केंद्र कुठं आहे ते पण बघावं हे पुन्हा सर्वांना सांगू की आजच्या रोजी तरी सध्या पुराचा धोका दिसत नाही आहे परंतु जर अजून येणाऱ्या दिवसामध्ये काही झाला तर त्यासाठी तुम्ही तयारी ठेवायचं थँक्यू सरासरी तीस फुटानंतर काही प्रमाणात परिवारांना स्थलांतरण करावं लागतो आणि पंचेचाळीस फुटं आपली पातळी आहे तर आपल्याकडे सध्या तर पट्ट्यात काही काही धोकादायक परिस्थिती निर्माण झालेली असं दिसत नाही तरी पण भविष्यात जर काही गरज पडला तरी आपत्ती मित्र ॲपवर आप सगळी माहिती प्रत्येक आढळत असाल आम्ही अडे अपडेट करत आहोत नागरिकांना आव्हान आहे की ते आपत्ती मित्र ॲप डाउनलोड करावे आणि तिथून पाण्याची पातळी किती आहे ते वेळोवेळी प्रत्येक आढळत असतात अपडेट केल्यानंतर त्यांनी माहिती त्यांना माहिती मिळेल त्यासोबत तिकडे कुठे कुठे पाणी पोहोचल्यानंतर कुठल्या कुठल्या निवारण केंद्रावर स्थलांतरण त्यांनी व्हायचे आहे आणि कुठल्या कुठल्या क्षेत्राला क्षेत्राच्या नागरिकांना स्थलांतरित व्हायचे आहे ही दोन्ही माहितीसुद्धा आपत्ती मित्र ॲपवर आहे तर त्या ॲपच्या वापर करून लोकांनी माहिती घ्यायची आहे आणि कुठली प्रकारची माहिती पाहिजे असेल तरी प्रत्येक प्रभागात आमचे चोवीस तास एक मदत केंद्र चालू आहे सांगली शहरातील मुख्यालय येथे वॉर रूम येथे पण एक चोवीस तास मदत केंद्र चालू आहे त्यावर तो सुद्धा फोन लावून आम्हाला माहिती विचारू शकतात मदतची मागणी करू शकता त्यासोबत माझ्या नागरिकांना एक आव्हान राहील की ज्या ज्या नागरिकाच्या घर धोका पातळीमध्ये येते त्यांनी एक पिशवी असेन्शियल आयटमची तयार करून त्यांनी त्यांच्याकडे तयार ठेवायचे जेणेकरून महानगरपालिकेला गरज पडल्याने पडल्यानंतर लगेच जास्तीत जास्त लोकांपर्यंत कमीत कमी वेळेत पोहोचू शकतात आम्ही आणि लोकांची मदत आम्ही करू शकतो जय हिंद जय महाराज